नमस्कार, pallavi recipesमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण तासनतास दूध न आटवता अगदी 15 मिनिटामध्ये बासुंदी बनवणार आहोत. त्यासाठी गॅसवरती एका पातेल्यामध्ये 1 लिटर दूध गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. नंतर गॅसवरती एक कढई ठेवायची आहे व त्याच्यामध्ये आपल्याला 1.25 कप खवा घालायचा आहे. खवा आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे आणि कमी गॅसवरती 1 मिनिटभर खवा परतवून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपल्याला चमच्याच्या साहाय्याने खवा मॅश करून घ्यायचा आहे व खवा पूर्णपणे मॅश झाल्यानंतर आपल्याला 1 मिनिटभर खवा परतवून घ्यायचा आहे. 1 मिनिटभर खवा परतवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 मिनिटांनी आपल्याला कट केलेले काजू आणि बदाम टाकायचे आहेत आणि काजू व बदाम खव्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीने याच्यामध्ये टाकू शकता किंवा नाही टाकले तरीही चालेल. काजू व बदाम टाकल्यानंतर आपल्याला खव्यासोबत 1 मिनिटभर परतवून घ्यायचे आहे, म्हणजे खव्याचा कलर देखील डार्क होतो व त्याची टेस्ट देखील छान येते. याच्यासाठी आपल्याला सुरुवातीपासून 1 ते 2 मिनिटासाठी खवा परतवून घ्यायचा आहे. इथे आपला खवा परतवून झालेला आहे. नंतर गरम दूध आपल्याला कढईमध्ये घालायचे आहे. 1 लिटर दूध आपल्याला कढईमध्ये घालायचे आहे आणि चमच्याच्या साहाय्याने दूध मिक्स करून घ्यायचे आहे. खव्यामध्ये दूध आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ते फुल करायचे आहे. 6 ते 7 मिनिटासाठी दूध उकळण्यासाठी ठेवायचे आहे. दूध उकळेपर्यंत आपल्याला साखर कॅरमलाइज करून घ्यायची आहे. बासुंदीचा कलर छान येण्यासाठी मी याच्यामध्ये साखर कॅरमलाइज करून घालणार आहे. जर तुम्हाला साखर कॅरमलाइज करून दुधामध्ये घालायची नसेल तर तुम्ही डायरेक्ट दुधामध्ये देखील साखर घालू शकता. आपल्याला 6 ते 7 मिनिटासाठी दूध उकळून घ्यायचे आहे. दूध उकळत असताना आपल्याला ते थोड्या थोड्या वेळानंतर मिक्स करत राहायचे आहे, म्हणजे ते खाली कढईला चिटकणार नाही. दूध उकळेपर्यंत दुसऱ्या गॅसवरती एक पॅन ठेवायचा आहे व त्याच्यामध्ये अर्धा कप साखर घालायची आहे. पॅनवरती आपल्याला साखर पसरवून घ्यायची आहे आणि कमी ते मध्यम गॅसवरती आपल्याला साखर वितळून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये पाणी घालायचे नाही, तशीच साखर आपल्याला वितळून घ्यायची आहे. साधारणतः अर्धा ते 1 मिनिटानंतर साखर वितळायला चालू होते व 2 ते 3 मिनिटांमध्ये साखर छान अशी कॅरमलाइज होते. इथे साधारणतः 1 मिनिटभर झालेला आहे. साखर छान अशी वितळायला चालू झालेली आहे. साखर वितळायला लागल्यानंतर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने ते मिक्स करून घ्यायचे आहे.
व 1 ते 2 मिनिटांमध्ये इथे आपली साखर कॅरमलाइज बनवून तयार होते. साखर आपल्याला मिक्स करत राहायची आहे, म्हणजे ते लवकर वितळली जाते. तर इथे आपली साखर वितळलेली आहे, थोडीफार साखर राहिलेली आहे, ती दुधामध्ये घातल्यानंतर वितळली जाते. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला कॅरमलाइज केलेली साखर दुधामध्ये थोडी थोडी घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. कॅरमलाइज केलेली सर्व साखर दुधामध्ये घालायची आणि मिक्स करून घ्यायचे. तुम्ही साखरेचे प्रमाण तुमच्या आवडीने कमी किंवा जास्त करू शकता. दुधामध्ये साखर छान अशी मिक्स करून घ्यायची व 3 ते 4 मिनिटांसाठी दूध उकळून घ्यायचे आहे. सुरुवातीपासून 6 ते 7 मिनिटे झालेली आहेत. दूध छान असे दाटसर झालेले आहे. अजून 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला दूध उकळून घ्यायचे आहे, म्हणजे बासुंदी छान अशी दाटसर बनते. दूध उकळत असताना गॅसची फ्लेम कमी ते मध्यम करायची आहे आणि दूध आपल्याला मध्ये मध्ये हलवून घ्यायचे आहे, म्हणजे ते कढईला खाली चिटकणार नाही. तर इथे साधारणतः 2 ते 3 मिनिटे झालेली असतील. दूध छान असे दाटसर झालेले आहे व नंतर त्याच्यामध्ये 4 ते 5 वेलची बारीक करून त्याच्यामध्ये घालायची आणि मिक्स करून घ्यायचे व वेलची घातल्यानंतर अजून आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी दूध उकळवून घ्यायचे आहे. आपल्याला बासुंदी बनवायची म्हणलं की तासनतास दूध आटवत राहावे लागते, पण इथे आपण सुरुवातीपासून आतापर्यंत 10 ते 12 मिनिटांसाठी दूध उकळवून घेतलेले आहे. तर इथे आपली दाटसर बासुंदी बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर तासनतास दूध न आटवता अगदी 15 मिनिटाच्या आतमध्ये आपण इथे बासुंदी बनवून तयार केलेली आहे. ही बासुंदी खायला खूप टेस्टी लागते, कारण आपण याच्यामध्ये खव्याचा वापर केलेला आहे. ही बासुंदी बनवत असताना आपण याच्यामध्ये खवा वापरल्यामुळे ही बासुंदी इन्स्टंट बनवून तयार होते. इथे आपली बासुंदी बनवून तयार झालेली आहे व नंतर एका बाउलमध्ये आपल्याला बासुंदी सर्व करून घ्यायची आहे. सजावटीसाठी वरून कट केलेले बदाम व पिस्ता टाकायचे आहेत. तर इथे आपली 15 मिनिटाच्या आतमध्ये इन्स्टंट व टेस्टी बासुंदी बनवून तयार झालेली आहे. ही बासुंदी तुम्हाला आवडली का ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.